विरोधकांच्या हाती नेमक्या कोणत्या व्हिडिओ लागल्या आहेत आणि त्या कोणत्या व्हिडिओ प्रदर्शित करण्यात आहेत, ज्याचा स्वतः खुद्द नरेंद्र मोदी यांनी धास्ती घेतली आहे. कारण साताऱ्यामध्ये झालेल्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी याचा उल्लेख केला आहे. याचा अर्थ येणाऱ्या काही काळामध्येच, म्हणजेच लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यापूर्वी कोणत्या तरी धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याची पूर्वकल्पना नरेंद्र मोदी आणि अमित शहांना आलेली आहे. नेमक्या काय असतील त्या व्हिडिओ आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो, या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले या भाजपच्या उमेदवारासाठी नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभा आयोजित केली होती आणि प्रचंड जनसमुदायासमोर नरेंद्र मोदींनी एक भीती व्यक्त केली की लवकरच काही प्रकारच्या व्हिडिओ व्हायरल होऊ शकतील आणि त्या व्हिडिओ कुणीही व्हायरल करू नका. जर आपल्याला अशा व्हिडिओ आढळल्या तर आपण पोलीस स्थानकात जाऊन त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवा. जर आपण या व्हिडिओ व्हायरल केल्या तर आपणही या कटात सामील असल्याचा आपल्यावर संशय होऊ शकतो. याचाच अर्थ लवकरच आणि अत्यंत लवकर, कारण निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याला सुरुवात होत आहे, त्यापूर्वीच काही धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होण्याची शक्यता आहे. कदाचित या व्हिडिओ डमी आहेत की ओरिजिनल याची खातरजमा नंतर होणार आहे, मात्र नक्कीच याची चाहूल नरेंद्र मोदी आणि अमित शहांना लागली आहे. त्यामुळेच या जाहीर सभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी ती भीती, अक्षरशः ही भीती व्यक्त केलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी इतकंही स्पष्ट सांगितले आहे की माझे स्वतःचेच म्हणजे नरेंद्र मोदी, अमित भाई आणि राष्ट्रीय अध्यक्ष या तिघांच्या आवाजामध्ये त्यांचे व्हिडिओ काही प्रदर्शित होण्याची शक्यता आहे. ते व्हिडिओ आर्टिफिशियल व्हिडिओ आहेत, म्हणजे याची पूर्वकल्पना नरेंद्र मोदी यांना आलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओ खरोखर धक्कादायक व्हिडिओ आणि खऱ्या व्हिडिओ आहेत का की ज्याचा परिणाम तिसऱ्या चरणमध्ये होऊ शकतो आणि भाजपला मोठा धक्का लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे या व्हिडिओंबद्दल अगोदरच नागरिकांमध्ये, मतदारांमध्ये सावध कल्पना दिली तर कदाचित याचा इम्पॅक्ट कमी होऊ शकतो आणि मतदारांना वाटेल की नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की अशा प्रकारच्या डमी व्हिडिओ येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याची तीव्रता कमी होण्यासाठी नरेंद्र मोदींनी चाललेली ही चाल तर नाही ना.
त्यामुळे तिन्ही महत्त्वाच्या नेत्यांची नावं नरेंद्र मोदी यांनी घेतली आहेत की जे भाजपचे हाय कमांड आहेत, ज्यांच्याकडून संपूर्ण देशाची सूत्र हलवली जातात, अशाच व्यक्तींच्या बाबत ह्या व्हिडिओ येऊ शकतात. याचा अर्थ नेमका काय आणि याची नरेंद्र मोदींना पूर्वकल्पना आली तरी कशी? याचा अर्थ नक्कीच आहे की कोणत्या तरी व्हिडिओ विरोधकांकडून जाहीर करण्याची शक्यता आहे आणि त्यासुद्धा मतदानाच्या 1 ते 2 दिवस अगोदर, ज्यामुळे मतदानावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. नेमक्या काय इतक्या गंभीर व्हिडिओ ते असू शकतात की ज्याची जास्ती नरेंद्र मोदी यांनी स्वतः घेतली आहेत आणि भाषणामध्ये त्यांना याबद्दल स्पष्ट बोलावं लागलं, कारण देशामध्ये अनेक असे मोठे प्रसंग होता, नरेंद्र मोदी त्यासाठी काही सेकंद सुद्धा वेळ देत नाहीत, मात्र काही मिनिट या महत्त्वाच्या विषयावर आणि तेही त्यांनी जाहीर सभेमध्ये दिल्यामुळे या विषय अत्यंत गंभीर असण्याची चिन्ह सध्या तरी आपल्याला नरेंद्र मोदींच्या साताऱ्यातील भाषणावरून आपल्याला वाटत आहेत. कारण ज्या पद्धतीने जितक्या गांभीर्याने नरेंद्र मोदींनी या विषयाला हाताळलं आहे, ज्या पद्धतीने त्याची मांडणी केली आहे, त्या व्हिडिओ आर्टिफिशियल असू शकतील, त्याशी आमचा कोणताही संबंध नाही. म्हणजे व्हिडिओ येण्याच्या पूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ॲक्सेप्ट केले आहेत की अशा प्रकारच्या व्हिडिओ येऊ शकतात. याचा अर्थ येणाऱ्या व्हिडिओ अत्यंत धक्कादायक असू शकतात, ज्यामुळे मतदानावर नक्कीच परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मतदार या नरेंद्र मोदींनी दिलेल्या वक्तव्याकडे किती गांभीर्याने बघता आणि येणाऱ्या व्हिडिओ नेमक्या कशा प्रकारच्या असू शकता? जर सरकारच आपलं आहे, सरकारकडे सगळ्या पॉवर आहेत, जर अशा व्हिडिओ आल्या तर त्या वेळीच दाबण्यासाठी कोणती यंत्रणा नरेंद्र मोदी यांनी सज्ज ठेवली आहेत हे पाहणं आता गरजेचं आहे. त्यामुळे या यंत्रणेपासून या व्हिडिओ नागरिकांपर्यंत पोहोचण्याआधीच त्या व्हिडिओ दाबल्या जातील की काय, अशी सुद्धा शंका आता विरोधकांकडून उपस्थित केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी जाहीर केल्यामुळे खरोखर जर त्या व्हिडिओ सत्यही असतील तरी त्या नागरिकांना शंकास्पद वाटतील का, किंवा इतका कोणते गंभीर विषय विरोधकांच्या हाती लागले आहेत आणि त्याच्या व्हिडिओ व्हायरल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शहासह सर्वांनीच याची जास्ती घेतली आहे. या व्हिडिओमुळे येणाऱ्या तिसऱ्या चरणमध्ये भाजपच्या मतदानावर काही परिणाम होण्याची शक्यता आहे का, याबद्दल आपल्याला काय वाटतं? खरोखर गांभीर्याने हा विषय नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीने मांडला आहे, खरोखर व्हिडिओ व्हायरल होणार आहेत का? झाल्या तर याच्यावर मतदार विश्वास ठेवून त्याचा होणाऱ्या मतदानामध्ये परिणाम होईल का, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.